संभाजीनगरमध्ये एक अपघात झालेला आहे. संभाजीनगरमधील जळगाव रोडवरील ही घटना आहे. लोकांनी पाठलाग करून ट्रक अडवला. ट्रक चालकाने ट्रॅक्टरसह दुचाकींना उडवलंय. संभाजीनगरमधील जळगाव रोडवरील ही घटना आहे. ही दृश्य सीसीटीव्हीमध्ये सुद्धा चित्रित झालेली आहेत. कशा प्रकारे या ट्रक चालकाने ट्रॅक्टर आणि दुचाकीला उडवलेलं आहे ते आपण पाहू शकतो. मागून भरधाव येणाऱ्या या ट्रकने जोरदार धडक दिली आहे ट्रॅक्टर आणि दुचाकी स्वाराला. हा कशा प्रकारे भरधाव ट्रक येतोय त्याचा देखील दुसरा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. संभाजीनगरमधली ही घटना आहे. ट्रक चालकाने ट्रॅक्टरसह दुचाकींना उडवलंय. या संपूर्ण अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये आणि कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे.